नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत न्यू कलेक्शन आणलेलं आहे. आज आपण बघणार आहोत रेडीमेड ब्लाऊजच्या साड्या. या साड्या सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत आणि ह्या साड्या अगदी कमी रेंजमध्ये अवेलेबल होत आहे आणि ब्लाऊजही स्टिचिंग करून मिळत आहे, त्यामुळे ग्राहकही खूप पसंती देत आहे. तर तुम्हाला या सगळ्या साड्या ऑर्डर करायच्या असतील तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करून तुम्ही ह्या साड्या ऑर्डर करू शकता. या ठिकाणी बघतच असाल किती सुंदर असे कलर्स आपल्या या साड्यांमध्ये अवेलेबल आहे. ही साडी खड्डी कॉटन म्हटलं जातं आणि यावरचं ब्लाऊजही किती छान असं वर्क केलेलं असतं. पूर्ण रेशम वर्कचं या ब्लाऊजवर वर्क असतं, क्रोशिया वर्कही म्हटलं जातं. आणि ब्लाऊज डिझाईनही बघा किती छान असं केलेलं आहे. स्लीव्जलाही छान असे पोटली बटन दिलेले आहेत आणि कमरेच्या खाली छान असे पोटली बटन दिलेले आहेत. छान असे नॉट लावून दिलेले आहेत आणि साडी ही पूर्ण प्लेन आहेत आणि त्यावर छान असं डिझायनर ब्लाऊज दिलेलं आहे. हे ब्लाऊज पॅडेड आहेत आणि एक्सेल साईजपर्यंत हे ब्लाऊज सहज कुणालाही येऊ शकते. आणि यामध्येच बघा खडी कॉटनमध्येच आपण डिझाईनही अवेलेबल केलेल्या आहेत. आधी ज्या साड्या आपण बघितल्या त्या पूर्णपणे प्लेन आणि ब्लाऊज डिझायनर होत्या, पण या साड्यांवर छान असे बटरफ्लायचे डिझाईनही केलेलं आहे. छान असं वर्क या साडीवर आहेत आणि अगदी लिनन कॉटन असा हा कपडा आहे आणि ब्लाऊजवरही किती छान अशी डिझाईन आहे तुम्हाला दिसतच असेल. आणि ह्या साड्या वेअर केल्यानंतर खरंच खूप सुरेख दिसतात. संक्रांत स्पेशल ब्लॅक साडी घ्यायची असेल तर तुम्ही ही साडी नक्कीच घेऊ शकता. ऑफिस वेअर असाल तरीही तुम्हाला ही साडी खूपच छान वाटणार आहेत, कारण ही साडी अगदी लाईट वेट आणि अगदी डिसेंट लुक देणाऱ्या आहेत. या ठिकाणी बघा सध्याचा फेमस रस्ट ऑरेंज कलरही आपण यामध्ये अवेलेबल केलेला आहे. दोन प्रकारचे ब्लाऊज यामध्ये देण्यात आलेले आहेत. त्यानंतर महाशिवरात्री स्पेशल डिझायनर साडी घ्यायची असेल तर ही ऑफ व्हाईट कलरची साडी नक्कीच घेऊ शकता, कारण यावर छान असं कॉन्ट्रास्ट बांधणीचं ब्लाऊज दिलेलं आहे आणि तेही स्टिच केलेलं. या ठिकाणी बघा पूर्ण ब्लाऊज आणि साडी वेअर केल्यानंतर लुक किती सुरेख येणार आहेत. शिवाय यामध्ये आपण कलर्सही अवेलेबल केलेले आहेत. तर साडीमध्ये तुम्हाला हवे ते कलर्स मिळणार आहेत, त्यामुळे तुम्हाला फक्त व्हाईटच कलर नाही तर तुम्हाला पिंक किंवा जो कलर तुम्हाला आवडत असेल यामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहेत. हा कलर बघा बिस्किट कलर आहेत, किती छान असा दिसत आहेत. सध्या बिस्किट कलर किंवा गोल्ड कलरही म्हटलं जातं, हा कलरही सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ठिकाणी बघा ब्लाऊज पूर्णपणे बांधणीचं दिलेलं असल्याने तुम्ही हे ब्लाऊज कुठल्याही साडीवर वेअर करू शकतात. एक ब्लाऊजवर तुम्ही अनेक साड्या ह्या वेअर करू शकतात आणि ब्लाऊजही खूप छान असं स्टिच केलेलं आहे. एक्सेल साईजपर्यंत सहज हे ब्लाऊज येणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या रेडीमेड ब्लाऊजच्या साड्या बघणार आहोत, त्यामुळे तुम्हाला ह्या साड्या आवडत असेल तर नक्कीच ऑर्डर करा, कारण ह्या साड्या तुम्हाला ब्लाऊज स्टिच करून मिळणार आहेत, त्यामुळे अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला ह्या मिळणार आहेत. तर तुम्ही ही संधी घालवू नका, कारण हा सेल थोड्याच दिवस आहेत आणि जर स्टॉकआउट झाला तर तुम्हाला या साड्या मिळणार नाहीत. तर नक्कीच तुम्हाला या सगळ्या साड्या आवडत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करू शकता. मी त्यावर तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर शेअर करून तुम्ही या साड्या बुक कशा करायच्या तेही सांगणार आहेत. या ठिकाणी बघा, कपडा हा ह्या व्हाईट साडीसाठी जॉर्जेट कपडा यूज केलेला आहे. आपण आधीच्या साड्या बघितल्या त्या कॉटन मिक्स होत्या, लिनन कॉटन होत्या, खड्डी कॉटन होत्या आणि आता ह्या ज्या साड्या बघत आहोत याचे ब्लाऊज हे स्टिच केलेले नाही आहेत. या ठिकाणी ही साडी पूर्णपणे प्लेन आहे, छान असे गोंडे दिलेले आहेत आणि ब्लाऊज हे डिझायनर दिलेले आहेत, त्यामुळे साडी वेअर केल्यानंतर आपलं लुक हे खूपच डिसेंट येणार आहेत. ऑफिस वेअर असाल तर नक्कीच तुम्ही ह्या साड्या घेऊ शकतात, कारण अगदी डिसेंट लुक देतं आणि अगदी रिच असा आपल्याला ही साडी वेअर केल्यानंतर फील येत असतो. सध्या एलिफंट प्रिंटच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत, तर आपण या साडीवर ब्लॅक साडी आहेत आणि ब्लाऊज व्हाईट कलर आणि त्यावर छान असं एलिफंट प्रिंट दिलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, फ्लावर पॅटर्नचं ब्लाऊज दिलेलं आहे आणि राणी पिंक कलरची साडी आहेत. साडी ही लिनन कॉटनची आहेत, अगदी सॉफ्ट अशी साडी आहेत. तुम्ही दिवसभरही वेअर केली तर तुम्हाला अगदीच हेवी अशी वाटणार नाहीत. त्यानंतर रेड साडीला बघा, इक्कत प्रिंटचं ब्लाऊज दिलेलं आहे. सगळ्या साडींवर छान छान असे वेगळे ब्लाऊज दिलेले आहेत. त्यानंतर ही जी साडी बघत असाल यावर छान असं प्राजक्ता फुलाचे वर्क केलेलं आहे आणि पूर्ण प्लेन अशी ही साडी आहे. जॉर्जेट सिफॉन साडीचा कपडा आहे, अगदी लाईट वेट आहे. दिवसभर तुम्हाला फंक्शनमध्ये छोटं मोठं फंक्शन असेल आणि तुम्हाला वेअर करायची असेल तर तुम्ही ही साडी नक्कीच घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये आपला संक्रांत स्पेशल ब्लॅक कलरही आपण या साडीत बनवलेला आहे. बांधणीचं हे ब्लाऊज आहेत. या ठिकाणी तुम्हाला साडीचे ओपन केलेले फोटोही मी शेअर केलेले आहेत. या ठिकाणी बघा, ऑफ व्हाईट कलरचं ब्लाऊज असल्याने बऱ्याच साड्यांवर आपलं हे ब्लाऊज मॅचिंग होणार आहेत आणि छान असं फ्लावरचं यावर वर्क केलेलं आहे. पूर्ण या ठिकाणी एम्ब्रॉयडरी वर्क आहेत आणि कलरही बघा किती सुरेख दिलेले आहेत. अगदी मऊ असा कपडा आहे तो साडीचा आणि वेअर केल्यानंतर खूपच रिच असं दिसतं. त्यानंतर या ठिकाणी भरपूर असे कलर्स आपण या साडीमध्ये केलेले आहेत. तुम्हाला हवा तो कलर तुम्ही या साडीत ऑर्डर करू शकता. अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला या साड्या मिळणार आहेत आणि तेही स्टिचेड ब्लाऊज म्हटल्यावर तुम्हाला या साड्या खूपच कमी किमतीत मिळत आहे. तर तुम्हाला या साड्या घ्यायच्या असेल तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकता. या ठिकाणी बघा, पॅडेड ब्लाऊज दिल्याने साडीचा लुकही छान येतो आणि स्टिचिंग करायचे आपलं टेन्शन कमी होतं. साडी ओपन केल्यानंतर बघा किती सुरेख दिसत आहेत.
संक्रांत स्पेशल ब्लॅक कलर तुम्ही नक्कीच यामध्ये ऑर्डर करा, तुम्हाला खूपच आवडणार आहेत. यानंतर रामा ग्रीन कलर बघा किती छान असा दिसत आहेत. हवा तो कलर तुम्ही या साडीत घेऊ शकता, कारण भरपूर कलर्स आपण यामध्ये अवेलेबल केलेले आहेत. राणी पिंक विथ ऑफ व्हाईट किंवा बिस्किट कलरही यामध्ये छान दिसतो.